नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आपण इयत्ता सातवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली आहे आणि आजचा जो टॉपिक आहे तो आहे कोन आणि कोनांच्या जोड्या. त्यामधला आजचं लेक्चर नंबर फोर आपण बघत आहे. या आधीचे लेक्चर्स किंवा या आधीचे सराव संच तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आज आपण बघणार आहे सराव संच अठरा. या सराव संचामध्ये आपण विरुद्ध कोन म्हणजे काय ते आणि त्याच्याशी रिलेटेड असणारे एक्झाम्पल्स आज बघणार आहे. चला तर मग स्टार्ट करू आजच्या टॉपिकला. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर बघा, पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे आपल्याला, म्हणजे पहिला प्रश्न दिलेला आहे, शेजारील आकृतीत विरुद्ध किरणांची नावे लिहा. विरुद्ध किरण म्हणजे काय, तर जे दोन किरण एकमेकांना जोडले असता सरळ रेष तयार होते किंवा एकशे ऐंशीचा जो कोन तयार होतो तसं होत असेल तर त्या दोन किरणांना एकमेकांचे विरुद्ध कोन असे म्हणतात. आता बघा, पी एन आणि पी टी हे काय आहेत, एकमेकांचे विरुद्ध किरण आहेत. आता आताच मी म्हणलं विरुद्ध किरण म्हणजे काय, एकाच बिंदूच्या अपोजिट मध्ये जाणाऱ्या म्हणजे विरुद्ध दिशेला जाणाऱ्या लाईनला आणि त्या दोघांच्यात सरळ लाईन तयार होत असेल किंवा त्यातमध्ये एकशे ऐंशीचा कोन तयार होत असेल तर त्या दोन्ही किरणांना एकमेकांचे विरुद्ध कोन असे म्हणतात. ठीक आहे, म्हणजेच बघा इथं पी एन आणि पी टी बरोबर, म्हणजे फर्स्ट काय असणार आहे, किरण पी एन व किरण पी टी. दोन नंबर असणार आहे आपलं पी एल आणि पी एम, किरण पी एल व काय असणार आहे पी एम. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, किरण पी एम व किरण पी टी हे विरुद्ध किरण आहेत का? आता बघा पी एम आणि पी टी हा एक किरण आणि इकडचा एक किरण, हे दोन्ही विरुद्ध किरण आहेत का, तर नाही. किरण पी एम व किरण पी टी हे विरुद्ध किरण नाहीत. का नाही, तर ते सरळ रेषा तयार करत नाहीत किंवा ते दोघं एकमेकांना जोडल्यानंतर सरळ रेषा तयार होते का, नाही. त्याच्यामुळं ते दोन्हीही किरण एकमेकांचे काय नाहीयेत, विरुद्ध किरण नाहीत. हा प्रॅक्टिस सेट म्हणजे हा सराव संच या ठिकाणी संपलेला आहे. यामध्ये दोनच एक्झाम्पल्स होते, ते आपण सॉल्व्ह केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा, तसेच तुमच्या मित्रांच्या पर्यंत जास्तीत जास्त पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही आपल्या व्हिडिओची मदत होईल. पुन्हा भेटूया पुढच्या प्रॅक्टिस सेटमध्ये, तोपर्यंत तुम्ही आपले पाठीमागचे प्रॅक्टिस सेट बघत राहा. Thank you.